नमस्कार, मी नेहा शर्मा. आपण पाहत आहात T V one News Maharashtra, वे आवाज जनसामान्य.
चिंचोली सर्कलमधुन शिंदे गटाकडून अमोल आधुडे जिल्हा परिषदेसाठी इच्छुक. घनसावंगी तालुक्यात आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीची चाहूल लागल्यापासूनच स्थानिक राजकारणात चैतन्य निर्माण झाले. तालुक्यातील विविध मतदारसंघामध्ये इच्छुकांच्या चर्चांना वेग आला असून गावोगावी राजकीय हालचालींना उधाण आले. विविध पक्षांमध्ये मोर्चे बांधणी, रणनीती आखणी, बैठका आणि जनसंपर्क मोहिमा सुरू झाल्यात. कार्यकर्त्यांच्या हालचालींनी मतदारसंघातील राजकीय वातावरण दिवसेंदिवस तापत चालले. याच पार्श्वभूमीवर चिंचोली जिल्हा परिषद सर्कलमधून शिवसेना शिंदे गट आमदार हिमकत हिकमत उढाण यांच्या गटातर्फे अमोल आधुडे यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढविण्याची इच्छुकता व्यक्त केली आहे. स्थानिक पातळीवर सक्रिय असलेले, जनसंपर्कात कुशल आणि लोकसंपर्कातून आपली स्वतंत्र ओळख निर्माण केलेले अमोल आधुडे हे तरुण नेतृत्व म्हणून ओळखले जातात. सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग, गावोगावी पोहोच आणि जनतेच्या प्रश्नांबाबत नेहमी पुढाकार घेण्याच्या वृत्तीमुळे ते चिंचोली परिसरात लोकप्रिय झाले आहेत. आमदार हिकमत उढाण यांच्या मार्गदर्शनाखाली काम करत असलेल्या आधुडेंनी सामान्य जनतेची कामे करण्यासाठी मोठे योगदान दिले. शेतकऱ्यांच्या प्रश्नावरील भूमिका आणि तरुण कार्यकर्त्यांना संधी देण्याच्या धोरणामुळे त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये प्रभाव वाढलाय. त्यामुळेच त्यांच्या इच्छुकतेला स्थानिक कार्यकर्त्यांकडून आणि नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे. चिंचोली सर्कलमध्ये सध्या राजकीय समीकरणांमध्ये वेगाने बदल घडत असून आधुडेंच्या इच्छुकतेमुळे या मतदारसंघात नवीन राजकीय चर्चा रंगू लागल्या आहेत. शिवसेना शिंदे गटाकडून त्यांच्या नावावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता व्यक्त होत असून त्यांनी त्यांची उमेदवारी जाहीर झाल्यास निवडणुकीत चौरंगी रंग अधिक गडद होण्याची शक्यता वर्तविली जात आहे. आगामी काही दिवसात पक्षांतर्गत बैठकानंतर चिंचोली सर्कलमधील निवडणुकीचे चित्र अधिक स्पष्ट होईल. मात्र अमोल आधुडे यांच्या इच्छुकतेमुळे या मतदारसंघातील राजकीय घडामोडींना निश्चितच नवे वळण मिळाले आहे. चिंचोली सर्कलच्या सर्वांगीण विकासासाठी त्यांनी रस्ते, पाणीपुरवठा, शिक्षण, आरोग्य आणि शेतीविषयक सुविधा यावर लक्ष केंद्रित करण्याचा निर्धार केला आहे. त्यांच्या उमेदवारीच्या चर्चेमुळे तालुक्यातील राजकीय समीकरणांनाही नवा कल प्राप्त झाला आहे. T V one News Maharashtra, Balasaheb Dhere, Ghansawangi.